आई, आज काय बनवले ग स्पेशल?
आज ना चिकन बनवलंय. पोरग म्हणलं चिकन खायचं ना, अंडे खायचं ना, पण मला राहवलं नाही, मी आणलंय चिकन. जाऊ दे मरू दे. दाखव लेग पीस दाखव, घे खालीच.
खायचंय का तुला?
नको. नको आई, आम्ही काकडा आरतीला जातो, देवाला जातो, आम्ही नाही खाणार.
अगं खा याच्यात बघ इकडं इकडं धर बघ, दाखव ते तरी तरी दाखव, भात भाकरी ज्वारीची.
मम्मी थोडीशी भाजी घे बरं.
आता घेते मी, राहू दे थांब, ऐक थांब घेते मी. अगं जेवा तुम्ही, चिवू जेव.
नाही गो, आम्हाला भूक नाही, आम्ही खाल्लेलं.
हा काय खाल्लं तुम्ही?
भाजी चपाती.
अगं बावळटानो, काकड आरतीला जायचं ना तर डोकं देऊन जावं उद्याच्याला. मग
कोण आम्हाला पाणी ठेवतच नाही.
पाणी ठेवते ना मी,
अगं तुम्हाला उठवतात, तुम्ही ऐकत उठतच नाही, बोलता की झोपते.
पण उद्या तुमची शाळा लवकर आहे, 7ला शाळा आहे, कसं जाणार तुम्ही काकड आरतीला?
नाही, ते मॅडम 7:30 येतात, आमचं तर 7:15.
आणि का तिथला एक कांदा घेऊन ये,
दे जा कांदा घेऊन ये.
आई दिला बघ कांदा.
कपोट मारत्याल. वाटलं नव्हतं ग बाई
आई तुला तिखट नाही का गं लागत?
मला ना, तिखटच खा वाटते जास्त, झणझणीत खाल्लं तरच चिकन खाल्यानं वाटते.
हं?
अरे चिकन खाल्यानं वाटते, तिखट मिकट खाल्यावर, सपक खाल्यावर काहीच खाल्यानं वाटत नाही.
मला तर सपकच आवडतं,
सपक खा ना मग.
पण मला हे असलं चिकन बिकन नाही आवडत. मला व्हेज आवडतं, नॉन व्हेज नाही आवडत.
धर
नको.
खा ग, खाशील तर होशील.
नको. नको, दुसरं काहीतरी खाईन की, हाय की भाजी चपाती.
खाऊ टमाटर चटणी
मेथी शापू, परत टोमॅटोची चटणी.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. माझे झाले गणित.
काय ई, ते जास्त पण होते की.
सात ठोकरम उठा क्रम होतं का ग?
लिंबाची फोड घे ना.
हां.
नको घे,
किती खोड
मला नाही आवडत.
खोटं तर किती बोलणार मला ना.
का?
या मंडळी जेवण करा.
आणायचं नव्हतं पण आणलंय आता मी. काय करणार आत्मा मारून तर मेल्यावर गेलं. मस्त झणझणीत एकदम तिखट रस्सा, कोल्हापुरी रस्स्यासारखं झालंय बघा.
तू रस्सा घे ना मग.
कोल्हापुरी म्हणजे कोणता रस्ता ग?
मम्मी.
Bye bye.
स्वतःच.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्रायबर आणि शेअर करा.
कांदा, लिंबू, मटण, मटणाचे पीस एकदम टेस्ट. लय दिवसांनी आणलं ना खाऊ वाटतंय, आणि थोडंसंच आणायला पाहिजे. 1 किलो 2 किलो आणलं तसलं खाऊ वाटत नाही, टाकून द्यायचं होतंय मग. बघा आता अर्धा किलोचं आणलं तर एकदम चविष्ट छान एकदम पद्धतीनं मस्त झाले.
झाला माझा अभ्यास.
चला तर बाय बाय.